ढोल ताशांच्या तालावर अश्विनांनी ठेका धरला आणि बेभान अश्वांच्या नृत्याविष्काराने बघ्यांच्या डोळ्यांची पारणे फिटली. उपस्थितांनाही नाचायला भाग पाडले ते देशभरातून आलेल्या अश्वांनी. संगमनेर तालुक्यातील देवगड येथे खंडोबा यात्रेच्या निमित्ताने अश्वांच्या नृत्यांची स्पर्धा भरली होती. या नृत्य स्पर्धेत शेकडो अश्वांनी आपली कला सादर करत आपली खंडोबा भक्ती एक अनोख्या पद्धतीने व्यक्त केली.
जत्रा म्हटलं की मनोरंजन आणि ज्या देवाची यात्रा त्याचं देवदर्शन. गर्दी ओघानं आलीच. मात्र Ahmednagar जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातील देवगड येथे माघ पौर्णिमेनिमित्त भरणाऱ्या खंडेरायाच्या यात्रेत अश्वमालक आणि अश्वप्रेमींची मोठी गर्दी दिसून आली. देवगड येथे होत असलेल्या विविध जातींच्या घोडे प्रदर्शन आणि स्पर्धांमुळे या यात्रेचा लौकिक राज्यभर पसरतोय. अश्वांच्या प्रदर्शन, विक्री आणि नृत्य स्पर्धेचे हे दुसरे वर्ष असले तरी देशभरातील शेकडोंच्या संख्येने अश्व यात सहभागी झाल्याने यात्रेची रौनक काही औरच होती. देवगड येथे संगमनेरमधील अश्वप्रेमी असोसिएशनच्या वतीने भव्य अश्व प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे पुत्र धीरज देशमुख यांनी केलं.
देशभरामध्ये जागतिक पातळीवर जावी, कारण खऱ्या अर्थानं जेव्हा तुम्ही अश्वाचं नृत्य बघता आणि अश्वांचं जे आपण मागे जर हिस्ट्री बघितली तर ह्यांचा वापर खऱ्या अर्थानं आपलं वाहन म्हणून राजे महाराजे आपल्या युद्धामध्ये वापरायचे. आणि आज हे जे काही बारकावे आहेत हे नृत्य नाहीये, हे खऱ्या अर्थानं त्या युद्धामध्ये जे काही बारकावे वापरायचे की कुठं आपला स्वार पडू नये, अश्वाचं एक ढाल त्याला मिळावी, आणि ते सगळे प्रकार आज त्या नृत्याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहेत. आणि ती कला जी आज ह्या लोकांनी जपून ठेवली, ह्या कलेला अजून पुढे नेण्याचं काम या अश्वप्रेमी संघटनेच्या माध्यमातून होतंय आणि त्याला माझ्या लाख लाख शुभेच्छा.
या अश्व प्रदर्शनात विविध जातींच्या अश्वांनी उपस्थिती दर्शवली होती. या यात्रेत अश्वांनी सादर केलेले नृत्य हे स्पर्धेचे लक्ष वेधून घेत होते. सजून धजून मैदानात उतरलेले अश्व जसजसा ढोलताशांचा ताल वाढायचा तसतशी त्या अश्वांची पावले लयबद्धतेने थिरकत होती. घुंगरांचा आवाज कानांना साद घालत होता, तर दर्शकही टाळ्या आणि शिट्ट्या वाजवून दाद देत होते.
अकलूज, सारखेड, शिरपूर आदींनंतर देवगड येथे भरणारे अश्व प्रदर्शन राष्ट्रीय पातळीवर लौकिक मिळवत आहे. आजच्या प्रदर्शनासाठी देशभरातील अश्वमालकांनी सहभाग नोंदवला होता. वेगवेगळ्या अश्वांच्या जाती, त्यांचे नृत्य हे सर्वांसाठी आनंददायी ठरत होते. दरम्यान अश्वांना शिकवण्यासाठी मेहनत घेणाऱ्या अश्वमालकांनाही प्रेक्षकांची वाहवा मिळाली. देवगड येथील हे खंडोबाचं मंदिर प्रतिजेजुरी म्हणून ओळखलं जातं. खंडोबाचं वाहन हे अश्व असल्याने तेथे आलेल्या अश्वांना पाहण्याची खंडोबा भक्तांनी गर्दी केली होती. तर या प्रदर्शनात महागडे अश्वही सामील झाल्याने अनेक अश्वप्रेमी आवडत्या घोड्यासोबत आपले छायाचित्र काढताना दिसून आले.
संगमनेर अश्वप्रेमी असोसिएशनच्या वतीने मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षीपासून आपण या ठिकाणी अश्व प्रदर्शन, अश्व स्पर्धा आणि अश्व बाजार या ठिकाणी भरवायला आम्ही सुरुवात केली आणि अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. गेल्या वर्षी जवळजवळ दोनशेच्या आसपास घोडे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आले होते. हा खंडोबाचं हे वाहन आहे आणि म्हणून त्याला एक महत्व या ठिकाणी आहे आणि त्यातूनच आम्हाला ही कल्पना सुचली की आपण मग वेगळ्या पद्धतीचा एक कार्यक्रम घेऊन एक अश्वप्रेमी, अश्वपालक जे आहेत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.